आज आहे ना आपण इतक्या छान छान आणि इतक्या सोप्या सोप्या एक्सरसाइज बघणार आहोत. कोणासाठी की तुमचं 60 किलो वजन आहे, 70 किलो आहे, 80 किलो आहे, त्याच्या देखील प्लस आहात तुम्ही, 80च्या 70च्या प्लस पण आहात, तर तुमच्यासाठी ह्या एक्सरसाइज खूप जास्त फायदा करणार आहेत. त्या याच्यासाठी की आपल्याला होतं काय, आपण ना वजन जास्त आहे, एक्सरसाइजला सुरुवात पण करतो, पण अशा अवघड अवघड कठीण कठीण एक्सरसाइज करतो आणि मग होतं काय की आपल्या पूर्ण बॉडीला एवढा पेन होतो ना, मग आपण 2 दिवस करतो कसं तरी, तिसऱ्या दिवशी म्हणतो मरू दे तिकडे, ते वजन पण राहू दे जाग्यावर आणि ते एक्सरसाइज पण राहू दे, अजिबातच करणार नाही मी आजपासून, असा आपला निर्णय होतो. पण ज्या आज एक्सरसाइज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ना, ह्या एक्सरसाइज करायला तुम्हाला जास्त उत्साह येणार आहे, तुम्हाला एनर्जी पण राहणार आहे आणि फायदा तर पूर्ण बॉडीसाठी भेटणार आहे, पोटाला, हाताला, मांड्यांना, आपल्या इकडच्या साईडच्या भागाला. इतक्या छान छान आपल्या ह्या एक्सरसाइज आहेत. जर तुमचा टाक दुखते, जर तुमची पोटरी झोपताय रात्रीचे तेव्हा ते चावतात, मुंग्या येतात पोटऱ्यांमध्ये, खूप झटझट करतात, बांधून झोपतो, बांब लावून झोपतो, ते कशामुळे होतं, आपलं जास्त वजन असलं ना त्याच्यामुळे पण आपली टाक आणि आपल्या पोटऱ्या दुखतात. तर अशा त्याच्यामध्ये अजून एक छान मी एक्सरसाइज दाखवणार आहे की तुम्हाला तुमच्या पायाच्या पोटऱ्या आणि टाक ते पण तुमचं लवकरात लवकर दुखणं कमी होईल. इतकी छान याच्यामध्ये एक्सरसाइज आहे आणि पूर्ण बॉडीसाठी देखील. तर आणि ह्या एक्सरसाइज कोणासाठी आहेत, तुम्ही जर तुमचं वजनच जास्त आहे, वय कमी आहे तुमच्यासाठी पण, आणि ज्यांचं वय जास्त आहे त्यांना जास्त उथलपुथल होत नाही शरीराची, त्यांच्यासाठी देखील या एक्सरसाइज आहेत. अगदी परफेक्ट एक्सरसाइज आहेत आणि पूर्ण बॉडीसाठी आहेत. तर चला पहिले एक्सरसाइजला सुरुवात करूया. एक लाईक करून घ्या व्हिडिओला. आता करायचं काय, अशाच पद्धतीने आपण उभा आहोत नॉर्मलमध्ये, मोठा श्वास घेतलेला आहे नाकाने, हात अशा पद्धतीने आपण जोडलेले आहेत, हात आपण नेलेले आहेत वरती. आता हळूच आपल्याला काय करायचं, हात खाली आणायचे आणि श्वास नाकाने नाही तोंडाने सोडत यायचंय, पोट आतमध्ये खेचलेलं आहे. हळूहळू आपण आता तोंडाने श्वास सोडत हा डावा पाय उचलायचा आहे आणि अशा पद्धतीने येऊन एक अशा पद्धतीने आपल्याला करायचंय. तर चला आपण पहिली एक्सरसाइजला सुरुवात करूया. 1 2 3 4 5 अशा पद्धतीने दाखवते. हात आपण खेचलेले आहेत, हा भाग आपल्याला पूर्ण वरती खेचायचा आहे हातासोबत, याच्याने हा भाग पण कमी होणार आहे, हात पण कमी होणार आहे आणि पोटावरती खूप जास्त दाब निर्माण होणार आहे आणि इथला भाग पण आपला कमी होतो. याच पद्धतीने आपल्याला हळूहळू करायचे, जास्त घाई करायची नाही एक्सरसाइजला. हळूहळू जरी केल्या, परफेक्टमध्ये केल्या तरच त्याचा फायदा भेटतो. असं नाही की जास्त घाईमध्ये एक्सरसाइज केल्याने फायदा भेटतो, असं अजिबातच नाही आहे. एक्सरसाइज करणं महत्त्वाचं आहे आणि त्या देखील आपण ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने करायचं आपल्याला हे असं आहे की आपल्याला पाठ, आपली कंबर, आपली मान आपल्याला सरळ ठेवून एक्सरसाइज करायची, खूप जास्त चांगला रिझल्ट भेटतो. अशा पद्धतीने 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. श्वास घेणे लक्षात ठेवायचं आहे नाकाने, तोंडाने सोडणे लक्षात ठेवायचे, याच्याने पण आपल्या पोटावरती जास्त दाब निर्माण होतो. आता ही एक्सरसाइज करायची आहे, 20-20 2 राऊंड आपण आरामात सहज करू शकतो, खूप सोपी आहे. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी अशा पद्धतीने उभी आहे, पायामध्ये एवढं अंतर ठेवायचं आहे आपल्याला नॉर्मली. आता करायचं काय, श्वास घेत आपल्याला हात जोडून घेतलेले अशा पद्धतीने किंवा असे पण ठेवू शकता. आता श्वास घेत नाकाने वरती जायचंय हळूच, जेवढं वरती आपल्याला जाता येईल तेवढं आपण वरती जायचंय आणि जेवढं बँड होता येईल पाठीमागे तेवढं व्हायचंय. पाय वाकवायची नाही इथे, हा भाग आपल्याला थोडासा असा वाकवायचा. इथे कमरेचा त्रास आहे तो देखील आपल्याला बऱ्यापैकी याच्याने कमी होतो. आता श्वास सोडत आपल्याला आपला हा असं वाकायचं नाही, आपल्याला हा भाग आहे पाठीमागे खेचायचा, हा भाग आपल्याला पुढे खेचायचा आहे अशा पद्धतीने. असं नाही की आपल्याला खालपर्यंत पण वाकायची जरूरत पडत नाही, फक्त एक्सरसाइज करणं परफेक्ट महत्त्वाचं आहे. 1, 2, 3, पाय अजिबातच वाकू द्यायचे नाही. 4, 5, 6, 7, अशाच पद्धतीने आपल्याला वाकायचंय. श्वास घ्यायचा आहे, वरती जातोय तेव्हा नाकानी, खाली येतोय तेव्हा आपल्याला श्वास तोंडाने सोडायचा आहे. पोटावरती पण दाब निर्माण होतो, इथे पण दाब निर्माण होतो आणि आपल्या हातावरती देखील. ही एक्सरसाइजची पण आपल्याला 20-20 2 राऊंड आरामात करायचे आहेत. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. नॉर्मली आपण अशा पद्धतीने उभे आहोत. आता आपल्याला इथे काय होणार आहे, आपल्या पायाची पण इथे छान अशी स्ट्रेचिंग होणार आहे. आता 1, 2, 3, 4, आपल्याला पाठ, कंबर, मान सरळ ठेवायची आहे. हात असे कमरेवरती ठेवायचे, एकदम कडकमध्ये स्ट्रेटमध्ये उभं राहायचं. आणि या साईडला गेलो तेव्हा पायाचा अंगठा इथे टच करायचा आणि नॉर्मल पायाचा अंगठा टच करायचा नॉर्मल. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. नॉर्मलमध्ये आपल्याला करायची आहे ही एक्सरसाइज, घाई करायची नाही आहे.
खूप जास्त इथे आपल्याला पाय आपले खेचणार आहेत, खूप जास्त आपल्याला पायाला दुखणं पायाचं कमी होणार आहे, मांस कमी होणार आहे. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. अशाच पद्धतीने आपण आहोत. आता हात आहेत ना पायामध्ये एवढं अंतर ठेवायचं या एक्सरसाइजला. आता करायचं काय, हात आपल्याला वरती घेत जायचे, मोठा नाकाने श्वास घेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. करायचं काय आपल्याला, हात वरती नेतोय, हा भाग खेचला जाणार आहे ह्या एक्सरसाइजनी, आणि श्वास घेतोय नाकानी तेव्हा आपलं पोट देखील आपलं पूर्ण खेचणार आहे ह्या एक्सरसाइजमध्ये, आणि इथे देखील आपल्या पायावरती खूप जास्त ताण निर्माण होणार आहे. तर खूप जास्त फायदा करते आणि ह्याच पद्धतीने करायची, घाई करायची नाही. आणि असंही आपलं जास्त वजन आहे तर आपण जास्त घाई करून फायदा नाही, पूर्ण बॉडी पेन होते जसं मी पहिलं सांगितलं, मग ते 2च दिवस आपण करतो, नंतर करत नाही. तर आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. हात आहेत ते आपले अशी इथे टच करायचे, पायामध्ये ठेवायचे थोडंसं अंतर. आता करायचं काय, नॉर्मली आपण अशा पद्धतीने करू शकतो, अशा पद्धतीने करू शकतो. पण आता आपलं जास्त वजन आहे, पोटाचा घेर पण आहे, मांड्या पण आहेत, तर आपल्याला एवढं वाकताच येणार नाही, तर काही हरकतच नाही अजिबातच. आपण करायचं काय, एवढं जरी वाकलो ना तरी पण ठीक आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता ही झाली नॉर्मलमध्ये. जर तुम्हाला वाकता येत नाही तर तुम्हाला जर वाकता येत असेल, तुमचे पाय थोडे बँड करता येत असतील, तुमचा हा भाग तुम्हाला बँड करता येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. खूप जास्त आपल्या पोटावरती दाब निर्माण होतो, इथे पण होतो. अशा पद्धतीने आपण केलेलं आहे. इथे पण आपल्या बॉडी आपली पेन होते आणि खूप जास्त आपल्याला फायदा भेटतो. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी काय करायचं, आपण अशा पद्धतीने उभा आहोत. आता नॉर्मलमध्ये श्वास घेतलेला आहे, रिलॅक्स झालेले 5 सेकंदाचा ब्रेक घेतलेला आहे. मी जसं सुरुवातीला सांगितलं होतं, आपल्या पोटऱ्या दुखतात, आपली टाक दुखते जास्त वजन असल्यामुळे, तर ते आपण नॅचरली एक्सरसाइज करून कसं कमी करू शकतो. करायचं काय आपल्याला, नॉर्मल उभा आहे, कमरेवरती हात, 1, काय केलंय मी, फक्त पाय थोडासा पुढे घेतला आणि सरळ ठेवलेला आहे. पूर्ण बॉडी आहे ना एकदम स्ट्रेटमध्ये, वाकवायची नाही अजिबातच, कुठेच वाकवायची नाही. अशा पद्धतीने पूर्ण ही नस आपली खेचली गेली पाहिजे पूर्ण पायाची. आणि आपला पायाचा अंगठा आहे ना तो असा आपल्याला जमिनीला टच करायचा आहे. 1, 2, आता ही झाली अंगठा. आता करायचं काय, 1, आपल्याला आपली टाक आहे ना ती जमिनीला टच करायची दुसऱ्या राऊंडला. 1, 2. आता करूया आपण हे 10 ते 20 वेळेस. तुम्हाला करायची याची क्वांटिटी जास्त वाढवायची. स्टार्टिंगला तुम्ही 60 वेळेस करू शकता, 40-40चे 2 राऊंड आरामात करू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3. समोर बघायचं, पाठ, कंबर, मान अगदी सरळ ठेवायची, अजिबातच वाकू द्यायची नाही. पाय आपल्याला बँड करायचे नाही. अशा पद्धतीने आपण पुढे टच करायचं नाही आपल्याला. अशाच पद्धतीने आपण पुढे आपली ही नस पूर्ण खेचली गेली पाहिजे, जसं पहिले सांगितलं. 7, 8, 9, 10. खूप जास्त फायदा होणार आहे आपल्या ह्या पोटऱ्यांसाठी आणि आपल्या टाकासाठी. सुरुवातीलाच तुम्ही करणार आहात 40-40चे 2 राऊंड आणि हप्ताभर जर कंटिन्यू ही एक्सरसाइज केली तर आपल्या पायाच्या त्या पोटऱ्यांच्या मुंग्या आहेत ना त्या खूप जास्त आपल्या कमी होतात या एक्सरसाइजने. आता करायची आपल्याला हाताची मसल्स, इकडचा फॅट, इकडचा पाठीमागचा फॅट आपल्याला कमी करायचा आहे. नॉर्मली मध्ये करायचा आहे, काहीच उतलपुतल करायची नाही. हात आपल्याला अशा पद्धतीने नेलेले आहेत. आता हळूच आपल्याला हात आपले खेचत खेचत आपल्याला असं गोल गोल फिरवायचं आहे. एका साईडला 10 वेळेस, दुसऱ्या साईडला 10 वेळेस. 1, 2. जेव्हा तुम्ही कराल तुम्हाला नक्कीच जाणीव होणार आहे की किती हात आपले खेचतायत आणि किती फायदा भेटणार आहे आपल्याला. हप्त्याभरामध्येच रिझल्ट येणार आहे या एक्सरसाइजचा. लटकलेले हात आहेत खूप लवकर आपले कमी होणार आहे एक्स्ट्रा चरबी. 5. आता नॉर्मल 10 वेळेस करून झाली. आता परत 1, 2, 3, 4, 5. नॉर्मल. आता हाताचीच एक हात पण यांच्यानी कमी होणार आहेत आणि इकडचा साईडचा भाग देखील आपला कमी होणार आहे. आता करायचं काय आपल्याला, पाय नॉर्मली आपण असे ठेवलेले आहेत. तुम्हाला होत नसेल तर तुम्ही एवढं पण अंतर ठेवू शकता. मी एवढं ठेवते. आता आपल्याला करायचं काय, आपल्या पायाचे फंजे थोडीशी ह्या साईडला हा पायाचा पंजा बँड केला, थोडासा ह्या साईडला केला आणि हात आपण असे सरळ घेतलेले आहेत. आता हळूच आपल्याला जेवढं पण वाकता येईल ना या साईडला आपल्याला लक्षात ठेवायचं, आपण पुढे वाकायचं नाहीये, आपली पाठ वाकवायची नाही, आपल्याला पाठ आणि कंबर या एक्सरसाइजमध्ये नक्कीच सरळ ठेवायची आहे आणि हात आपल्याला एकदम स्ट्रेटमध्ये ठेवायचा आहे आणि आपल्याला हळूच ह्या पद्धतीने वाकायचे. पाठीमागे आपल्याला आपल्या पायावरतीच आपला हात गेला पाहिजे, पाठच्या साईडून, पुढच्या साईडून नाही. 1 2 3 4. तुमच्याकडनं जेवढं वाकता येईल तेवढंच तुम्ही वाकायचं, जास्त वाकायचा पण प्रयत्न करायची जरूरत नाहीये. जेवढी बॉडी आपली खेचल्या जाते तेवढीच बॉडी आपल्याला खेचायची. 4 5 6 7 8 9 10. नॉर्मल व्हायचं आहे आपल्याला. मोठा श्वास घ्यायचा आहे, 5 सेकंदाचा ब्रेक घ्यायचा. कोणती पण आपण एक्सरसाइज करतो 5 सेकंदाचा ब्रेक घ्यायचा, त्याच्यानंतर दुसरी एक्सरसाइज करायला सुरुवात करायची. आपल्याला उत्साह पण राहणार आहे आणि एनर्जी पण राहणार आहे एक्सरसाइज करण्यासाठी. त्याच्यासाठी आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. हात आपण अशा पद्धतीने ठेवलेले आहेत. परत आपल्याला पाय आपल्याला अशा पद्धतीने साईडला पंजे पायाचे बँड करायचे. हात आपण असे ठेवलेले आहेत, तुम्ही असे वरती पण ठेवू शकता. आता मी अशा पद्धतीने ठेवलेले. करायचं काय आपल्याला, पाय पण सरळ ठेवायचे, पाठ आणि कंबर पण सरळ ठेवायची. 1 अशा पद्धतीने आपल्याला जायचंय. तुम्ही बघू शकता पाठ आणि कंबर अगदी सरळ आहे आणि ते किती भाग आपला खेचला जातोय, जेव्हा कराल तेव्हा जाणीव होणारच आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि नॉर्मल व्हायचंय. प्रत्येक एक्सरसाइजचे आपल्याला 20-20चे दोन दोन राऊंड करायचे, 40-40चे दोन दोन राऊंड करायचे. ही एक्सरसाइज आपण करायची सकाळी खाली पोटाने झालं तर करायचीच आहे. गरम पाणी घ्यायचं, त्याच्यानंतर एक्सरसाइज करायला सुरुवात करायची पोट साफ झाल्याच्या नंतर. नाहीच वेळ आहे तर तुम्ही संध्याकाळी 5-6 वाजता पण ही एक्सरसाइज करू शकता. आता ह्या एक्सरसाइज मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. 60, 70, 80 प्लस वजन आहे, वय कमी आहे का जास्त आहे, त्यांच्यासाठी खूप जास्त फायदा करणार आहेत. अजून याच्यासोबत आपण 2 पार्ट मी घेऊन येणार आहे ह्याच एक्सरसाइज सोबत. अजून आपण आज ही एक्सरसाइज केली, उद्या पार्ट 2ची कोणती एक्सरसाइज असणार आहे, पार्ट 3ची कोणती एक्सरसाइज असणार आहेत, या मी तुम्हाला आता उद्या आणि परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कमेंटमध्ये लाईक करायला विसरू नका आणि कोणाकोणाला 2-3 पार्ट या व्हिडिओचे बघायचे ते पण सांगा कमेंटमध्ये. खूप जास्त फायदा करणार आहे आपल्याला.
ह्या एक्सरसाइजचा पार्ट 2चा, पार्ट 3चा देखील. तर आजची पहिला पार्ट आहे, तर ही आज आपल्याला करायची आहे, उद्या नेक्स्ट एक्सरसाइज करायची आहे. तर भेटूया परत अशा छानशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.